नमस्कार, आज आपण बनवणार आहे सुकटचा खळगुट म्हणजे सुकटची रसाभाजी. त्यासाठी मी सुकट घेतलेलं आहे, छान स्वच्छ असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपण ते भाजून घ्यायचं आहे. मसाल्यासाठी कांदा भाजून घ्यायचा, खोबरं, सुकं खोबरंही तुम्ही घेऊ शकता, लसूण, अद्रक, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, लवंग, दालचिनी, धने, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व आता आपण भाजून घेऊया. सुकट आपण छान असं भाजून घेतलेलं आहे, लालसर असं गोल्डन कलर सोनेरी येईपर्यंत. अजून जो आपला वाटण होतं मसाला तोही आपण छान असं भाजून घेतलेला आहे. याचं कोथिंबीर घालून छान असं हिरवंपैकी वाटण तयार करायचं आहे, बारीक मऊसूद. गॅसवर पातेले ठेवून त्यामध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचा. तेल कडकडलं की जे वाटण केलेलं आहे आपण ते घालूया. आता मसाला घातला की छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. छान एक 5 मिनिटं झाकण ठेवून आहे तेल सुटेपर्यंत आपण मसाला छान परतून घ्यायचा. आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटत आलेलं आहे. मसाला छान परतला की त्यामध्ये जे आपण भाजलेलं सुकट आहे ते घालणार आहोत. आता सुकट घालून घेतले आहे. सुकट घातल्यानंतर मसाल्यामध्ये सुकट छान असे परतून घ्यायचे. मसाला एकजीव सुकटला छान असा परतून घ्यायचा. छान खमंग असा वास येत आहे. छान झाकण ठेवून आपण परतून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार आता आपण पाणी घालायचं आहे. आपण जे वाटण केलं होतं मिक्सरचं भांडं छान असं धुवून तेच पाणी आपण आवश्यकतेनुसार घालायचं आहे. हवं तेवढं पाणी घालायचं आहे आणि आता चवीनुसार असे मीठ घालायचं आहे आणि छान एक 5 ते 10 मिनिटं छान अशी उकळी येईपर्यंत आपली भाजी जी आहे छान आमटी अशी उकळून घ्यायची. मीठ घातल्यानंतर छान एक 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून आता उकळून घ्यायचे आहे. आपली भाजी छान अशी उकळलेली आहे, बघू शकता. मस्त तुम्ही ही भाजी जी आहे मस्त ज्वारी बाजरीच्या भाकरी संगती आपण खाऊ शकतो.
तयार आहे आपला सुकटची रस्सा भाजी किंवा सुकटाचा खळगुटही याला म्हणतात. नक्की रेसिपी ट्राय करा. याची रेसिपी मी तुमच्या संख्येने नक्की शेअर करेल. जर हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान झणझणीत सुकटाचा खळगुट असा आपला तयार आहे. धन्यवाद.